खरंच अशी साधीभोळी माणसं आणि मनमोकळे बोलणारी माणसं आता खरंच मिळतच नाहीत. कारण आता तुम्हाला मी पुढे दाखवतेच मी कशाबद्दल बोलते. मस्तपैकी देवाचं दर्शन घेतलं बरं का आणि त्यानंतर आम्ही पुढे एका ठिकाणावर आलो. हे म्हणजे आमचं खूप वर्षापूर्वीचं ठिकाण आहे. अगदी सहा सात वर्ष झालं आम्ही इथं येतोय. अगदी छोटासा स्टॉल आहे वडापावचा आणि तिथं हे काका आहेत ना, हे वडापाव भजी करून वगैरे विकतात. आणि आज आम्ही तिथं जेव्हा पण आम्ही मंदिरात जातो त्यावेळेला नेहमी यांच्या इथं येऊन वडापाव खाल्ल्याशिवाय पुढं जात नाही. आणि आज आम्ही इथं आलो होतो, त्यांना पण ते आठवलं की आम्ही बऱ्याच दिवसातून आलेलो होतो म्हणून. आणि त्यानंतर शरूसाठी त्यांनी स्पेशली भजी करून दिली आणि ते पण फुकट. मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली की बाबा नाही, तुम्ही त्याचे काही असेल ते पैसे का, पण ते म्हणले नाही, माझा नातू पण असाच आहे आणि माझ्या नातवासाठी पण मी केलंच असतं ना, तर मी ह्याच्यासाठी पण असंच देणार म्हणून त्यांनी ते दिलं. आणि अशी माणसं खरंच आता राहिलेली नाहीत. एवढी साधी माणसं आता कुठंच बघायला मिळत नाहीत. छान आमचं सगळं नाश्ता वगैरे करून झालं, त्यानंतर ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर असा होता आज आमचा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला?